नर्सरी आहे, साडेपाचशे मोसंबीचा बाग आहे आणि म, मळ्यामध्ये बंगला आहे.
बंगला आहे.
सर.
दोन्ही मुलांची सारखी सोय केली ना?
सगळी सारखी आहे.
हा हा
कुठली काही अडचण नाही.
हा, म्हणजे कसं लग्न झालं नाही जमलं तर?
ते अगोदरच करून ठेवले.
केलं ना. हा, कसं होतं, आई वडिलांना दोन्ही मुलं सारखं वाटतं आपले, पण मग मुलाला बायकाला नाही वा- चालत ना. त्यांना असं वाटतं लग्न झालं आपलं आपलं बाजूला पाहिजे. हा
हे ते लग्न व्हायच्या प- अगोदर त्यांची सोय करून ठेवली.
हा, तुम्हाला म्हातारपणाला सांभाळायचा आनंद नाही सांभाळायचं. म्हातार म्हातारी पहिल्या म्हाताऱ्या भक्कम आहे म्हाताऱ्याला सांभाळायला, पण आताच्या सुना नाही सांभाळायला कमी नाही ना.
काही गरजही नाही.
तर चालेल, तुमची काय अपेक्षा, मुलगी कशी पाहिजे?
शेत करणारी पाहिजे आणि अशी नाही पाहिजे.
हा
शेत करणारी पाहिजे तर आणखीन.
आणि नाही नाही केले पण तरी पण चालेल.
हा, शेती केली तरी चालेल, नाही केली तरी चालेल.
शेती नाही केली तरी चालेल.
तेरा एकर, साडेसहा एकर शेती यांच्या वाट्याला येते आणि मोसंबीचा बाग आहे, बंगला आहे, सगळं काही चांगलं आहे. मुलगा गरीब स्वभावाचा आहे, जीव लावणारी पाहिजे, भांडणारी नसावी, बाकी काय नाही. तर असं जर कोणी असेल तर त्यांनी यांच्याशी संपर्क करा. नंबर सांगा, संपर्क नंबर.
चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकसष्ट पन्नास.
मोठ्या आवाज सांगा. एकसष्ट पन्नास. चालेल ना. हा तुमचा व्हिडिओ आता युट्यूब चॅनलला जाईल. जर कोणाला आवडला ते तुमच्याशी संपर्क करतील.